गेवराईविधानसभा मतदारसंघामधून विजयसिंह पंडित हे विजय झाल्याची अपडेट आता समोर येत आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Beed जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून गेवराई विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जात होतं. या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल अशी परिस्थिती निर्माण होती. माजी आमदार लक्ष्मण पवार तसेच बदामराव पंडित व विजयसिंह पंडित अशी तिरंगी लढत ह्या गेवराई मतदारसंघामध्ये होणार असून ह्या मतदारसंघामध्ये लक्ष्मण पवार व बदामराव पंडित यांच्यात चुरशीची लढत होईल असं वाटत असतानाच आज मतमोजणी सकाळपासून जी चालू होती, तर आता शेवटच्या एकोणतीसव्या फेरीपर्यंतची जी मतमोजणी संपूर्ण झालेली आहे. ह्या एकोणतीस फेऱ्यामध्ये आघाडीवर आपल्याला विजयसिंह पंडित हे राहिल्याचे पाहण्यास मिळाले आहे. गेवराई मतदारसंघामधून विजयसिंह पंडित हे अजित पवार गटाकडून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि गेवराई विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयसिंह पंडित हे जवळपास बेचाळीस हजार तीनशे बत्तीस मतांनी विजय झाले आहेत. पहिल्या फेरीपासून तर एकोणतीसव्या फेरीपर्यंत विजयसिंह पंडित हे आघाडीवर आपल्याला पाहण्यास मिळत होते आणि आता अंतिम फेरी पूर्ण झाली असून एकोणतीसव्या फेरीमध्ये विजयसिंह पंडित हे बेचाळीस हजार तीनशे बत्तीस मतांनी आघाडीवर होते आणि त्यांचा विजय देखील घोषित करण्यात आलेला आहे. गेवराई विधानसभेचा भावी आमदार म्हणून विजयसिंह पंडित हे विजय झाल्याची आता घोषणा देखील झालेली आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.